आपण पाहत आहात Adarsh polkhol. Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर बीड पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत आता सध्या ॲक्शन मोडवर आहेत. त्यांनी वाळू माफियांविरुद्ध कारवाईचा बडगा उगारलेला आहे. कालच गेवराई येथे वाळू माफियांना सहकार्य करणाऱ्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केल्यानंतर आज पोलीस अधीक्षक कार्यालय येथे वाळू माफियांना बोलवून घेऊन आज त्यांना तंबी देण्यात आलेली आहे. आणि अवैध वाळू उपसा करून चोरटी विक्री करणारे अभिलेखावरील 51 जणांना पोलीस अधीक्षक कार्यालयाने बीड येथे बोलावून त्यांना योग्य मार्गदर्शन केले. तसेच कोणीही यापुढे अवैधरित्या वाहतूक, तस्करी, चोरटी वाहतूक करणार नाही. तसेच आढळून आल्यास त्याविरुद्ध हद्दपार, MPDA मोका अंतर्गत कारवाई केली जाईल, अशी सूचना देखील यावेळी देण्यात आली आहे. यातील 26 इसमांविरुद्ध अभिलेख पाहणी करून प्रतिबंधक कारवाई, 26 इसमांनी बॉन्डचे उल्लंघन केल्यास बॉन्डची रक्कम शासन जमा करण्याची कारवाई केली जाईल, याबाबत सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. आता यापुढे देखील जर वाळू माफियांनी या नियमाचं उल्लंघन केलं तर त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाईचा बडगा देखील उगारला जाणार आहे, अशी देखील तंबी या निमित्ताने दिलेली आहे. नेमकं आता यापुढं पोलीस अधीक्षक आणखीन काय करणार आहेत, कुणाला आणखीन समज देणार आहेत, हे पाहणं महत्वाचं आहे. आणि बीडमध्ये होत असलेली माफियागिरी असो, खंडणीखोर असो किंवा इतर प्रकार रोखण्यामध्ये पोलीस किती यशस्वी ठरतात हे देखील पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्याय, बीड.